नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तेजू आणि शत्रूची पूजा झालेली असते. सगळ्या बहिणी मिळून सूर्याच्या मागे पिक्चर बघायसाठी लागलेले असतात. सूर्यासुद्धा बहिणींच्या हट्टासाठी ते तुळजाला घेऊन पिक्चर बघायला जाताना ते शत्रूला आणि तेजूलासुद्धा बोलावून घेतात. शत्रूसुद्धा पिक्चर बघायला तयार होतो. सगळेजण मूवी थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघत असतात तेव्हा तेजू म्हणते की मी लगेच येते म्हणून ती सगळ्यांतून उठून जाते. ती जाताना तिला तिच्या शाळेतल्या शिक्षकांशी धडक होते म्हणून ती खाली बसते. काही शिक्षक तिला ओळखतात, म्हणतात की तेजू मॅडम तुम्ही इथे? हे शत्रू बघतो. शत्रूने तेजूला कोणा माणसाशी बोलताना बघताना त्याचा पारा चढतो. तो येऊन डायरेक्ट हाणामारी करायला लागतो. हे बघून तेजू खूप घाबरते. अजून तेजू परत कशी आली नाही म्हणून सूर्या तुळजा काळजीत पडतात आणि त्यांना शोधायला लागतात. नंतर सूर्या मीच बाहेर बघून येतो म्हणून तो बाहेर उठून जातो. तर त्याला दिसतं की शत्रू तेजूच्या शाळेतल्या शिक्षकांना मारत आहे. आता हे लवकरच सत्य शत्रूचं सूर्यासमोर येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.